हाय हॅलो नमस्कार, कसे आहात मंडळी? मस्त ना? सुंदर दिवसाची सुंदर अशी सुरुवात. तर हा व्हिडिओ आहे हनुमान जयंतीच्या रात्रीचा. तर तुम्हाला मी सांगितलंच कालच्या व्हिडिओमध्ये की आम्ही मंदिरात गेलो होतो, पालखी झाली, त्याच्यानंतर आम्ही देवदर्शन वगैरे घेतलं. त्याच्यानंतर हा दुसरा व्हिडिओ मी कंटिन्यू केलेला आहे. सुरुवातीला थोडंसं क्लिप इथं मी जोडलेली आहे. इथं आम्ही तिघंजणं मिळून मग देवळात गेलो, छानपैकी देवाचं दर्शन घेतलं, नारळ वगैरे दिला, गोंडा देतात ते सगळं दिलं. त्याच्यानंतर इथं स्वामींचं मंदिर आहे, तिथं पण जाऊन आलो. हे सगळं रात्रीचंच आहे. आणि त्याच्यानंतर पुढे दुसऱ्या दिवशीचं मी हनुमान जयंतीचे दुसरा दिवस त्याचं कंटिन्यू करणार आहे. दुसऱ्या दिवशी असतं खेळणं. खेळणं म्हणजे काय, तर त्या दिवशी नॉनव्हेज वगैरे असतं, त्याला खेळणं असं म्हणतात. आता ते का म्हणतात, कसं म्हणतात त्याचं काय मला उत्तर माहीत नाही, पण जे माहीत आहे तेच सांगते. तर त्याच्यासाठी बघा इथं किती सारे इथं शेळ्या वगैरे आहेत बघा, बोकडं वगैरे आहे ते मटणासाठी. हे सगळं रात्रीचं आहे. मंदिरातून आल्याच्या नंतर पुढे कंटिन्यू केलेलं आहे. तर एवढं सगळं कापायची तयारी होती. याच्यानंतर म्हणजे यात्रा झाल्याच्या नंतर मध्यरात्रीपासूनच सुरुवात करतात. पहाटे पहाटे म्हणजे भरपूर गर्दी, लाईन असते, पूर्ण गावभर सर्वांच्याकडे मटण चिकन असं असतं. तर दुसऱ्या दिवशीची सकाळ आहे, पाहू शकता. आता तयारी वगैरे केली, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झाली माझी. त्या दिवशी कसं मी लवकरच उठली होती, एकतर उशीर झाला होता खरं, पण तरी पण त्या दिवशी पाहुणे वगैरे येणार होते घरात. इथं देवपूजा बघू शकता आपली. तर पाहुणे वगैरे आले, त्याचा व्हिड व्हिडिओ काय मी घेतलाच नाही, ते वेळच मिळाला नाही खरं सांगायचं झालं तर. इथं प्रांजल बघा झोपेतून उठलेली होती आणि तशीच होती बसलेली ती. तुम्हाला तर सांगितलंच ना काल कशी ती हरवली होती ते सगळा प्रकार. जर बघायचं असेल तर कालच्या व्हिडिओमध्ये आहे, नक्की जाऊन बघा. आता इथं सकाळ झाली, तुम्ही बघूच शकता. इथं बघा आपलं वासरू आहे बाहेर, कसं ऊन झालेलं आहे. सकाळचे आठ वाजलेले आहेत खरं तर. आठ वाजता बघू शकता कसलं कडक ऊन आहे. आता मी इथं तुम्हाला सांगते की सकाळचे आठ साडेआठ झालेले आहेत. प्रांजल तिथं बसलेली आहे घरामध्येच. तर बाहेरचं वातावरण बघू शकता कसलं कडक ऊन पडलेलं आहे. तर इथं झाडं वगैरे मी दाखवायला आलेली आहे, कारण झाडाला लिंबू वगैरे आहेत, तर तेच दाखवायचं होतं तुम्हाला. आंब्याचं झाड आहे समोर, गाडीच्या वरच्या बाजूला तिथे दिसते तुम्हाला, ते आंब्याचं झाड आहे. आंब्याच्या झाडाला थोडेफार आंबे आहेत, एवढे काही जास्त आंबे येत नाहीत झाडाला, मला काय माहीत नाही. आणि इथं बघा हे आपलं कढीपत्त्याचं झाड आहे, भरपूर फुलं आलेली होती त्याला. आणि हाच कढीपत्ता मी घरी पण घेऊन गेलेली आहे, तुम्हाला तर मागच्या व्हिडिओमध्ये पण मी सांगितलेलं आहे. आणि माझ्या खिडकीमध्ये सुद्धा कढीपत्त्याचं झाड आहे. आणि इथं बघू शकता झाडाला लिंब आहेत, पण सगळी छोटी छोटी आहेत. तर ती तोडायचं काय राहूनच गेलं, कारण आम्ही लगेच रिटर्न निघालो होतो, त्याच्यामुळे ते राहून गेलेलं आहे खरं तर. त्याच्यामुळे लिंब काय मी घेतलीच नव्हती, घ्यायची होती, घेईन घेईन म्हटलं, पण कामाच्या गडबडीत ते सगळं राहून गेलं. आणि एक आंब्याचं झाड पण लावलं होतं आणि एक नारळाचं झाड लावलं होतं. म्हणजे ही झाडं आम्ही विकत आणलेली होती दोन वर्षापूर्वी, पण ती काय आलीच नाहीत झाडं.
ते काय माहीत असं काय येत नाही ते झाडं, त्यांना व्यवस्थित थोडंसं लक्ष वगैरे देणं होत नाही बहुतेक, त्याच्यामुळं पाणी वगैरे व्यवस्थित पुरत नाही त्या झाडांना आणि म्हणूनच ती मरून गेलेत असं वाटायला लागले. तर अजून एक झाड आहे आपलं आंब्याचं, तर हे बघा छोटंसं झाड आहे, तर ते आहे अजून जिवंत, म्हणजे बऱ्यापैकी आहे. नारळाचं जे होतं ते मरूनच गेलं, कारण ते राहतच नाही झाडं, त्याला व्यवस्थित पाणी वगैरे त्याची काळजी निगा राखणं हे सगळं काय होत नाही बहुतेक, मला असं वाटतंय, त्याच्यामुळं ते नाही आहे झाड. तर आता आपल्याला जायचं आहे किचनमध्ये, कारण किचनमध्ये मला बनवायचा आहे नाश्ता आणि आज पाहुणे आहेत घरी, पण व्हिडिओ तर काय घेतलेला नाही आहे. तर इथं बघू शकता इथं पोहे बनवलेत आणि काल दूध जे घेतलेलं होतं एक लिटर ते खराब झालं आणि त्याचं मी गोड साखर टाकून बनवलेलं होतं. इथे एक रील बनवायचा प्रयत्न केला पण रील काय नाही जमली मला, नाही जमलंच नाही, ते काहीतरी चुकीचंच झालं. मग म्हटलं ठीक आहे असू दे, प्रयत्न तर मी केला होता, कारण या वेळेला जेव्हा मी हे बनवत होती तेव्हा घरात कोणीच नव्हतं, पण घराच्या बाहेर म्हणजे आजूबाजूला रस्त्याने येता जाता माणसं दिसतात, त्याच्यामुळे ते काही शक्य नाही झालं. आणि हा व्हिडिओ जो आहे ना हा जुना आहे, हा गेल्या वर्षी गेल्या दोन वर्षापूर्वीचा आहे. दारातनं बैलगाडी जात होती तेव्हा प्रांजल आणि केतकी या दोघी पण त्या बैलगाडीत बसलेल्या होत्या, कारण असं कधी बैलगाडीमध्ये बसण्याचा योग मुलांना कधी आलेला नव्हता, त्याच्यामुळे ते एक बाबा होते जे घेऊन चाललेले होते बैलगाडी त्यांच्या शेतापर्यंत. तर आम्ही म्हटलं की त्यांना थोडा वेळ बसवा, तर ते बसवलेलं होतं. तर तो व्हिडिओ आहे. आता हे शेतामधला आहे, ऊस आहे हा दारामधला, तर तो पण अगोदरचाच आहे व्हिडिओ, तो सुद्धा मी इथं जोडलेला आहे. तर भरपूर असा ऊस मोठा झालेला आहे. आता माझी घरातली ना ऑलमोस्ट सगळी कामं झालेली आहेत, कपडे वगैरे धुवून बॅगा वगैरे पॅक केल्या आणि आम्ही दुसऱ्या दिवशी निघालोत मुंबईला जाण्यासाठी. बाकीचा व्हिडिओ काय मी घेतलेला नव्हता, त्याच्यामुळे सॉरी म्हणते त्याच्यासाठी. आता इथे बघू शकता जोपर्यंत असे बॅनर लागत नाहीत कंदी पेढेचे तोपर्यंत Satara आला असं काय म्हणता येत नाही. तर जोपर्यंत हे दिसत आहेत तेव्हा समजावं की आपण साताऱ्यामध्ये फायनली पोचलोत, कारण पेढ्यांची दुकानं जी आहेत ती सातारा सिटीमध्येच भरपूर प्रमाणात आहेत. तुम्हाला काय वाटतं याबद्दल? हे भरपूर असे मोठी मोठी दुकानं आहेत पेढ्यांची, मामा पेढे, कंदी पेढे, सातारी कंदी पेढे अशी बरीच नावं आहेत त्या पेढ्यांची. आता फायनली आम्ही बघा आमचा प्रवास असा सुरू झालेला आहे. तर मुंबईला निघालोत आम्ही. इथं ही भरपूर कंटाळलेली होती आणि पाहू शकता गर्दी, ट्रॅफिक खूप जास्त आहे. आता मुंबईला येणं म्हटल्यावर ट्रॅफिक तर असणारच. नंतर आम्ही इथं बघा जेवायला अशी थाळी ऑर्डर केलेली होती, तर मस्त असं जेवण होतं, खरंच खूप छान वाटलं हे जेवण. चला याच नोटवरती हा व्हिडिओ संपवते. कसा वाटला नक्की सांगा.